तर विधान परिषदेच्या या निवडणुकीमध्ये Uddhav Thackeray यांनी शरद पवारांना धूळ चारली आहे. मिलिंद नार्वेकरांकडून जयंत पाटलांचा पराभव झालेला आहे. Sharad Pawar यांनी जयंत पाटील, शेकापचे जयंत पाटील यांना पाठिंबा दिला होता, मात्र उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना धूळ चारलेली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी पाठिंबा दिलेल्या जयंत पाटलांचा पराभव झालाय. दरम्यान कोण आहेत मिलिंद नार्वेकर, पाहूयात. उद्धव ठाकरेंचे गेली दोन दशके स्वीय सहाय्यक म्हणून मिलिंद नार्वेकर काम पाहत आहेत. सध्या ते शिवबाठाचे सचिव आहेत. मिलिंदच्या उमेदवारीला स्वर्गीय बाळासाहेबांचा विरोध होता. शाखा प्रमुख व्हायला आलेल्या मिलिंद नार्वेकरांना सुभाष देसाईंनी संधी नाकारली होती. उद्धव ठाकरेंचे गेली दोन दशके ते स्वीय सहाय्यक होते. विधान परिषदेच्या निकालाची वैशिष्ट्य काय आहेत पाहूयात. काँग्रेसची सात मतं फुटल्याची चर्चा आहे. महायुतीचे नायक देवेंद्र फडणवीसच आहेत. दोन वर्षानंतर पुन्हा एकदा फडणवीसांचा राजकीय वरचष्मा दिसून आला. शरद पवारांना अजित पवारांचं एकही मत फोडता आलेलं नाहीये, तर उद्धव ठाकरेंना शिंदेंचं एकही मत फोडता आलेलं नाहीये. भाजपाचे तरुण चेहरे विधान परिषदेमध्ये आता दिसणार आहेत. पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन झालंय, पाच वर्षानंतर ते आमदार झाले. तर अमित गोरखेंच्या स्वरूपामध्ये विधान परिषदेमध्ये मातंग चेहरा दिसणार आहे. योगेश टिळेकर यांच्या माध्यमातून माळी समाजाला नेतृत्व मिळालंय.